जैन social फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी नेत्रालय सर्वांना निर्दोष दृष्टी लाभावी या उद्देशाने कार्यरत आहे. सध्याच्या कडक उन्हाळ्यात नेत्रालयात मे दोन हजार चोवीस या एकाच महिन्यात तब्बल दोन हजार चारशे एक यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आल्या. अडीच महिन्यांच्या बाळापासून ते पंच्याण्णव वर्षांच्या वृद्धांपर्यंत सर्वांना नवीन निर्दोष दृष्टी देण्यात नेत्रालय यशस्वी झाले. तब्बल वीस अनुभवी नेत्ररोग तज्ज्ञ आणि एकशे साठ जणांचा स्टाफ यांचे टीमवर्क तसेच आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांचे आशीर्वाद आणि प्रबुद्ध विचारक आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या प्रेरणेतून ही कामगिरी शक्य झाली अशी भावना आनंद ऋषीजी नेत्रालयाचे medical director doctor Ashok Mahadik यांनी व्यक्त केली. नेत्रालयाने अवघ्या सहा वर्षात अठ्ठ्याहत्तर हजारांपेक्षा अधिक रुग्णांवर नेत्रोपचार केले. नेत्रालयात पाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑपरेशन थिएटर्स कार्यरत आहेत. रोज सुमारे शंभर नेत्र शस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न असतो. पाच जिल्ह्यात वीस व्हिजन सेंटर्स आहेत. या जिल्ह्यांमधील एकही नेत्र रुग्ण उपचारांपासून वंचित राहू नये यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. नगर, बीड, धाराशिवसह मराठवाड्यातील रुग्ण या सेवेचा मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत. पूर्णवेळ रेटिना सर्जन नगर जिल्ह्यात फक्त आनंद ऋषीजी नेत्रालयात उपलब्ध आहे. नेत्रालयातील ओपीडी सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते चार या वेळेत खुली असते. तसेच नगरकरांच्या सोयीसाठी ओपीडी दर रविवारीही सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेत खुली असते. जागतिक दर्जाच्या उपचार सुविधांचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांना मिळवून देत मोतीबिंदूमुळे कोणालाही अंधत्व येऊ नये या उद्देशाने नेत्रालय सेवा देत आहे.
पाचशे सर्जरीज केल्या होत्या सर आपण पहिल्यांदा, आणि त्या दिवशी मी फर्स्ट ओटी केली होती. सरांनी मला बोलवलं होतं. माझं जॉईनिंग ॲक्च्युली पाच मेचं होतं, पण सरांनी मला बोलवलं होतं की नेहा तू आलीस तर म्हणजे आमचं फाईव्ह हंड्रेडचं टार्गेट कंप्लीट होईल, कारण त्यावेळेस आपल्याकडे सर्जन दोनच होते, एक राणे सर होते आणि एक बाराते सर होते. त्यामुळे म्हणजे मला अजूनही आत्ताही आठवतं की सहा वर्षाआधी सहा सहा वर्षाआधी आपण पाचशेचा टार्गेट कंप्लीट केला होता आणि त्या दिवशी सगळे एवढे खुश होते, म्हणजे अक्षरशः सगळ्या स्टाफला मला वाटतं गिफ्टही त्यांनी केलं होतं. मला घरी घरी पाठवलं होतं त्यांनी गिफ्ट की सरांनी की असं म्हणजे. आणि सहा वर्षामध्ये आपण एवढं मोठं पाचशे ते चोवीसशे एक सर्जरीज म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे मी म्हणेन, कारण मी एच पी देसाईमध्ये काम केलेलं आहे. तिथे एवढे सर्जन्स, एवढे टेबल्स, पेड ओटी वेगळी असते, नॉन पे ओटी वेगळी असते, तरी त्यांचा दीडशेचा टार्गेट कंप्लीट होतो आणि आपण अवघ्या चार ओटीमध्ये आणि चार तासामध्ये आपण एवढ्या सर्जरीज केल्या आहेत. सर्वांचं खरंच खूप अभिनंदन. आणि सर, महाडिक सर, तुम्ही जे स्वप्न पाहताय ते आम्ही नक्कीच पूर्ण करायचा प्रयत्न करू, हे सगळ्या आनंद ऋषीच्या स्टाफकडून मी सरांना म्हणजे सांगू इच्छिते. धन्यवाद.
अकरा महिन्याचं बालक होतं, पंधरा वर्षाची गोष्ट आहे. आणि ते अं, म्हणजे सातव्या महिन्यात जन्मलं होतं, लो बर्थ वेट होतं, एक किलोचं वजन होतं त्यावेळेला. अशा बालकामध्ये काही प्रॉब्लेम असतात त्या सांगितलं गेलं नव्हतं, पण त्यामुळे त्या बालकाला भूल ऑपरेशन केलं विमलनं, डॉक्टर विमलनं केल्यानंतर जवळजवळ एक तासभर जर बाळाला आऊट येत नव्हता. पण सरांनी सरांचा मी कॉन्फि होतो समोर, सर ज्या कॉन्फिडेंटली मॅनेज करत होते म्हणजे खरोखर त्यांना मी नमस्कार करतो त्यासाठी. It's really great. तर आता हे जे मोठं स्वप्न होतं, हे स्वप्न हे करताना आपल्याला विश्वास विश्वास फार महत्त्वाचा आहे. आणि हे आपले जे लाभार्थी, आपले लाभार्थी कोण? रुग्णदेवो भव, रुग्णदेवो भव. ह्या रुग्णामध्ये आपला बद्दलचा विश्वास निर्माण केला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आपण डे वनपासून, पहिल्या दिवसापासून आपण सगळ्या पेशंटचं रेकॉर्ड मेंटेन केलं. जेवढे ऑपरेशन झाले आज जवळजवळ आपण अठ्ठ्याहत्तर हजार एकशे ब्याण्णव ऑपरेशन्स केले आतापर्यंत. त्या सगळ्या पेशंटचं आपल्याकडं विजन चार्ट अवेलेबल आहे. म्हणजे त्याची अगोदर विजन किती होती, नंतर किती आली, हे सगळा डेटा आपण अवेलेबल केलेला आहे. आणि आपल्या माझ्या सगळ्या डॉक्टरांचं जे उत्कृष्ट स्किल आहे त्या स्किलमुळं आपण मला म्हणजे डब्ल्यू एच ओ स्टँडर्ड असं असतं की पेशंटला सिक्स एटीपेक्षा जास्त विजन एटी पर्सेंट लोकांना मिळावी. कुठल्याही कम्युनिटी हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल नव्हे, कम्युनिटी हॉस्पिटलचं साठी डब्ल्यू एच ओचं उद्दिष्ट असं असतं की एटी पर्सेंट श पे पेशंटला सिक्स एटी बेटर विजन आली तर that is the best thing. पण इथं आपल्याकडं नाईंटी फाय पर्सेंट पेशंटला बेटर दॅन सिक्स एटीन येते, नाईंटी फाय पर्सेंट पेशंटला. आणि हे सगळं म्हणजे डॉक्टरचं स्किल आहेच, पण त्याचबरोबर सपोर्टिंग स्टाफ, मग ओटीमध्ये काम करणार असू दे, बाहेर फील्डमध्ये काम करणार असू दे, आणि किंवा काउन्सिलर्स, लॅब, प्रत्येकाचा कंट्री प्रत्येकाचा कंट्रीब्युशन आहे. हे टीमवर्क आहे एकटा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गुरुदेवाचा मोठा आशीर्वाद आहे. कारण मी बऱ्याच वेळा कितीतरी कॉम्प्लिकेटेड पेशंट बघितले, मला वाटत नसायचं की यांना विजन येईल, परंतु दुसऱ्या दिवशी व्यवस्थित विजन. म्हणजे हा एक आपल्याला वरती गुरुदेवाची कृपा आहे, गुरुदेवाच्या आशीर्वादाच आपण गुरुदेव आपल्याकडून काम करून घेत आहेत. पण हे करत असताना मला अभिमान वाटतो की माझ्या नेत्रालयाच्या टीमचं डेडिकेशन, समर्पित भावना, प्रत्येकजण समर्पित भावनेने काम करत आहे आणि त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि
पण अशी सेवा करायची संधी फार मोजक्या लोकांना मिळते, ज्यांच्या मागे काहीतरी सत्कर्म आहे त्यांनाच मिळते. गुरुदेवांना नमन की ज्यांनी आपल्याला त्यांच्या प्रेरणेने आपण हे कार्य करत आहोत. आज सगळ्यात आनंद मला या गोष्टीचा होतो की आनंदचा आत्मविश्वास वाढला आहे.
हां, कारण आनंदशी रोज भांडावं लागत होतं की आनंद शंभर टार्गेट कधी होणार, तर आनंद म्हणायचं शक्यच नाही. आनंदकडे मोठी लिस्ट असायची. मग आमच्या बहिणी जे घरी लिस्ट देतात ना, आज मीठच नाही आहे, आज भाजीच नाही आणली, तसं आनंद आम्हाला सांगायचा पाऊस आहे, दुष्काळ आहे, लग्न सराई आहे, आणि असं करून आनंद कधी शंभरचं टार्गेट पूर्ण करत नव्हता. पण आज मी आनंदला फार फार धन्यवाद देतो की त्यांनी कमिट केलं की मी आता शंभर तर नक्कीच. मला एक प्रश्न विचारायचा आहे सगळ्यांना की शंभर करताना कोणाकोणाला जास्त त्रास झाला? अगदी सहजासहजी सांगा कोणी हातवर करून की आपण शंभर करताना आपल्याला फार वेदना झाल्या, फार कष्ट झाले, फार हेडेक झालेला आहे, आपण ओव्हर टाईम केला आहे, असं झालं का कोणाला? नाही. कारण इथं आपण फक्त काम नाही करत, इथं दैवशक्ती काम करते. आपल्या नगरमध्ये आसपासमध्ये कमीत कमी चार पाचशे हॉस्पिटल असतील, पण जितकं चांगलं वातावरण आपल्या हॉस्पिटलमध्ये कदाचित कुठंतरी असेल. आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर कमी आहे तरी त्या जागेत बरोबर आपली बुद्धी चालते आणि ते काम होतं. पेशंटची कुठेही गैरव्यवस्था होत नाही. किंवा आता परवा पण विषय झाला, आनंद म्हटला ओ पी डीमध्ये फार पेशंट आहेत, आता कुठं बसवायचं? तर काल गुरुदेवानी सांगितलं कुठं बसवायचं. आनंदला घेऊन गेलो आणि डिसिजन झालं की येस, आता एम आर आयमध्ये आपण पोस्टची सर्जरी ओ पी डी चालू करू. आनंद खुश झाला. असे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की इथं गुरुदेव काम करतायत, आपण फक्त नाम मात्र आहोत. मी एक उदाहरण देतो. परवा मी ह्याला गंगा गाणगापूरला हा गाणगापूरला गेलो होतो. माझ्याबरोबर माझी धाकटी बहीण आणि माझे जावई होते. तिथं गेल्यानंतर त्यांनी त्यांची गोष्ट सांगितली, ते ट्रस्टी आहेत तिथं. तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या वडिलांचं तीस वर्षापूर्वी हॉस्पिटल ऑपरेशन ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये दोन्ही डोळे गेले. दोन वर्ष भारतभर ते फिरले. भारतभर फिरून जितके जेवढे टॉप हॉस्पिटल टॉप डॉक्टर आहेत त्यांना दाखवलं, पण त्यांचे डोळे आले नाही. शेवटी अगदी परमेश्वराला शरण गेले आणि गाणगापूरमध्ये ते एक महिना राहिले. एक महिना ते राहिले. त्यांच्या मिसेस म्हणजे माझ्या जावयांची मिसेस, आमचे आम्ही बहीणजी म्हणतो, त्या पण तिथं होत्या. त्या रोज संगमवरनं आंघोळ करून रस्त्यावर प्रदक्षिणा घालत घालत मंदिरापर्यंत जात होत्या. आणि एक महिन्यानंतर असा चमत्कार झाला की त्यांना दिसायला लागलं. म्हणजे सांगायचा भावार्थ हा आहे की आपण सर्वच काम करतो. डॉक्टर डॉक्टरला तर परमेश्वराचा दर्जा दिलेला आहे सर्वांनी. का? कारण जेव्हा सगळे थकले असतात तर डॉक्टरांकडे पेशंट जातात, पेशंट विचारतात, डॉक्टर डोळे बरे होतील ना, पाय बरा होतील ना? तर डॉक्टरांना कसे संवेदना येतात की अरे बाप, म्हणजे त्यांना पण आतून असं वाटतं की काय करू मी या पेशंटसाठी. आणि त्या अनुषंगाने डॉक्टर प्रयत्न करतात, पण शेवटी परमेश्वर रिझल्ट देतो आपल्याला. आणि आपल्या इथं जे काही रिझल्ट आहे तुमचे, तर म्हणजे एका स्वीपर, वॉचमॅन सर्वांपासून तर सर्वांपर्यंत सगळ्यांचे प्रामाणिक कष्ट आहेत, त्यामुळं आपण ही अचिव्हमेंट केली. पण ह्या अचिव्हमेंटमध्ये नक्की दैवशक्ती आहे आणि ही दैवशक्ती तिथं काम करते. दुसरं, शंभरचं टार्गेट तर पूर्ण झालं आहे. मी व्यापारी माणूस आहे, मी म्हणेल गुरुदेवानी मला सांगितलं आता पुढं काय करायचं, तर आता मला तुमच्याकडनं शब्द हवा आहे. डॉक्टर महाडिक सरांनी आपल्याला लिमिट दिले एक लाखाचा. मी एक लाखात संतुष्ट होणारा माणूस नाही, कारण मी व्यापारी माणूस आहे. तर मी हे नक्की सांगेल की आपण एक चार थिएटर होते तेव्हा शंभर होत होते, पाच थिएटर झालेत, टीम वाढली आहे. तर आपण असं ध्येय धरायचं की आपलं टार्गेट नाही आहे, टार्गेट ह्याच्यासाठी आहे की आपलं मनबळ वाढवण्यासाठी, पण टार्गेट नाही. आपण एक टार्गेट काय घेतलंय की आपल्याला आपल्या जिल्हा आजूबाजू
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.